सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आज मला थोडंसं हिरवळ बघितली की मन प्रसन्न होतं. हिरवळ बघितली, लगेच नाश्ता केला, लगेच स्वयंपाक केला, पुरणाचा स्वयंपाक केला. आजचा आमचा दसरा बघा कसा आहे. अगोदर नाश्ता वगैरे झाला आणि आता मग हे पुरणाचं जेवण बनवून नैवेद्य दाखवला. जेवण झालं आणि लगेच वाहन पूजा, गाडीची पूजा, मुहूर्त होतं त्यावेळेला वाहनाची पूजा करून घेतली. पटकन तयार झालं आणि केली. लगेच साहेबांना सांगितलं की सोनं घेऊन या. लगेच ते मुहूर्ताप्रमाणे सोनं पण घेऊन आलेत. सोनं म्हणजे आपट्याचं पानं. आता कुठे हो खरं खरं सोनं, पण हे आपट्याचं पानच खूप मोलाचं असतं. खऱ्या सोन्यापेक्षा ह्या सोन्याला जास्त महत्त्व आहे. मग आपल्या रीतीप्रमाणे पाय धुवायचं, त्याला सोनं लुटून आलं म्हणतात. बाकीच्यांकडे काय म्हणतात मला माहीत नाही आहे, पण आपल्याकडे हे रूढी परंपरा आहे. आपण केलं तर आपल्या मुलांना माहिती होईल. आमचे वडील असंच सोनं लुटतात. वडील गेल्यानंतर आम्ही सग वडिलांना फार मिस केलं आणि त्यांच्याकडे जे प्रथा होती त्याच मी बघून बघून करायला लागलेली आहे. मग त्यांचं औक्षण वगैरे केलं आणि मान्यता तिकडनं हसून हसून काहीतरी बोलत होती की असं आहे तसं आहे तसं ती हसत होती, म्हणून आम्ही पण हसत होतो. हे क्षण टिपण्यासारखे असतात. आणि मग त्यांना सांगितलं की एक सोन्याचं पान ठेवा. आणि नंतर मी म्हटलं की खरं पण सोनं पाहिजे, असं मजाक मजाकमध्ये हे नाही चालणार, खरं पण ठेवा, असं चाललं होतं. मग त्यांनी लगेच पर्समधनं पैसे काढले. तोपर्यंत मान्यता ओरडते, नका देऊ नका देऊ नका देऊ, असं चालू होतं. म्हणून आम्ही दोघं हसत होतो. आणि मग आम्ही म्हटलं की घरामध्येच सोनं वाटायचं नाही, आपण आता लगेच मंदिरात जाऊ. मग लगेच आम्ही मंदिरामध्ये आलो आणि मंदिरामध्ये देवीला सोनं ठेवलं, शंकरजीला ठोणं सोनं ठेवलं आणि मग घरी येऊन आम्ही अवत पूजा, आपण काय म्हणतात ते माहीत नाही, ती पूजा केली. पूजा केल्यानंतर परत आम्ही ड्रेस चेंज केला आणि बिल्डिंगमध्ये आज दसरा असल्यामुळे जेवण होतं आणि संगीत संध्या होती, तिथेच जेवण बनवत होते आणि तिथेच संगीत संध्या गाणे ऐकत ऐकत आम्ही सगळेजणं तिथे, म्हणजे आम्ही नाही केलं पण सगळेजणं जेवण करत होते. बाजूलाच त्यांनी ते जिथे सेंटर आहे तिथे जेवण, तंदूर वगैरे सगळं तिथं पोळ्या वगैरे बनवत होते. बाकीचं त्यांचं हॉलमध्ये बनवलं असेल ते मला माहीत नाही. आणि इकडे बाकी लोक जेवत होते आणि आम्ही थोडंसं गाणे ऐकले, कारण एवढ्या लवकर जेवण. मग नंतर मान्यताला जेवायला दिलं, तिने आपलं आपलं मैत्रिणीबरोबर घेतलं, जेवायला दिलं म्हणे. बाकी लोक अजून तिथे गर्दी आहे, वाढतात ते, जेवतात ते, आपल्या आपल्या वेळेनुसार स्टॉलवरती जाऊन जाऊन जे पाहिजे ते घेतात ते. कुणी उभ्याने खातं आहे, कुणी बसून खातं आहे, जे आपल्याला पाहिजे तसं करतात ते. पण मी मान्यताला म्हटलं तू मैत्रिणीबरोबर जेवून घे. मग ती आपल्या आपल्या मैत्रिणीबरोबर जेवली. नंतर मग मी लगेच वरती जाऊन आईला घेऊन आले. मी विचार केला होता की आईला वरतीच जेवण देऊन येऊ, प्लेट घेऊन जाऊ, पण नंतर म्हटलं नाही, प्रत्येकाला एक इच्छा असते, म्हणून मग मी वरती गेले आणि आईला पण जेवायला खाली आणलं. तिला दोन चेअर लावून दिले. समोरच गाणे चालू होते. गाणे ऐकत ऐकत सगळेजण बसलेले होते. मग याय जायचा ते डिस्टर्ब नको म्हणून आईला मी साईडला बसवलं, कारण साईडला चेअर सगळ्या जेवणासाठीच लावलेल्या आहेत. सिक्युरिटी तिथे होतेच आणि मी पण आईच्या बाजूलाच उभी राहिली, कारण आईला काय हवं नको, पाणी वगैरे पाणी वगैरे आणून दिलेलं होतं. तिला जेवणामध्ये काय आहे नाही ते पण पाहिजे, ते पण होतं, म्हणून मग मी तिच तिच्या जेवणापर्यंत तिथेच उभी राहिली. आणि अहो तिथे बघता ते तुम्हाला दिसत असेल, अहो तिथे ब गाणे ऐकता ते आणि मी आईसमोरच जे उभी आहे तिला काय हवं नको ते देण्यासाठी. पण तिला काहीच द्यायची गरज नाही आली, असलेलं पण तिने उरवून ठेवलं. आता वयामानाने जास्त जेवण जात नाही, पण आपल्याला सगळ्यांसमोर जेवायला नेलं हे समाधान वेगळंच असतं. आणि मग आम्ही दोघं जेवलो. Bye bye.